या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
कोरोना विषाणूचा नवीन उपप्रकार जे एन एकने जागतिक आरोग्य संघटनेच्या चिंता वाढवल्या आहेत. जगभरातल्या अनेक देशांमध्ये जे एन वननं बाधित रुग्ण आढळल्यानं आरोग्य यंत्रणेचे धाबे दणाणले आहेत. जे एन वनचा भारतातही शिरकाव झाला आहे. केरळ, Maharashtra, गोव्यासह भारतातल्या अनेक राज्यांमध्ये जे एन वन बाधित रुग्ण आढळले आहेत. देशात सर्वाधिक जे एन वन बाधित रुग्ण गोव्यात आढळले असून गोवा राज्य सरकार अलर्ट मोडवर आहे. गोव्यात आतापर्यंत जे एन वन बाधित एकोणीस रुग्णांची नोंद झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गोव्याच्या आरोग्य विभागानं म्हटलं आहे की सध्या तरी आपण घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण वीस डिसेंबर रोजी दिवसभरात एकही नवा रुग्ण आढळलेला नाही. केरळमधल्या तिरुअनंतपुरम येथील काराकुलम येथे आठ डिसेंबर रोजी ओमिक्रॉनचा उपप्रकार असलेल्या जे एन पॉईंट वन विषाणूचा पहिला रुग्ण सापडला होता. त्यानंतर आता Maharashtra तील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे एन वनचा एक रुग्ण सापडला आहे. त्यामुळे Maharashtra सरकारनं सर्व रुग्णालयांना सज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत. डिसेंबरच्या सुरुवातीपासून अमेरिका, चीन आणि सिंगापूर या देशांमध्ये जे एन वन या कोरोनाच्या नव्या उपप्रकाराचे रुग्ण मोठ्या प्रमाणात सापडत आहेत. मारुती सुझुकी फ्रॉन्क्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.